नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, शालार्थ पेबील माहे सप्टेंबर 2024 मोबाईलवरून आपल्याला कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पेबील माहे सप्टेंबर 2024चं आपल्याला कसं तयार करायचं आहे, कोणते बदल असणार आहे, कोणत्या टॅब आपल्याला काढायचे आहे, कोणत्या लावायच्या आहे आणि कोणत्या रकमा वगैरे आपल्याला कमी करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये LIVE DEMO सहित बघणार आहोत. मी स्वतःच माझं बिल तयार करून आपल्याला दाखवणार आहे आणि त्यामध्ये सर्व बदल सुद्धा दिसणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होणार आहोत, हे जे बिल आपण तयार करणार आहोत हे बिल आपण मोबाईलवरून तयार करणार आहोत शालार्थ पोर्टलवर. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शालार्थ पोर्टलवर आपल्याला सप्टेंबर 2024चं बिल बनवायचं आहे आणि ते आपण मोबाईलवरून तयार करणार आहोत. तर सर्वात अगोदर मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये मी जाणार आहे आणि तिथे आपण शालार्थची जी वेबसाईट आहे ते सर्च करून घेणार आहोत. तर बघा, इथे क्रोम ब्राउझरमध्ये मी आलेलो आहो. इथे मी शालार्थ टाईप करून घेतो. इथे शालार्थ टाईप केल्याबरोबर हा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. तर या अगोदर सुद्धा बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे मित्रांनो, आपल्याला माहित आहे इथे लॉग इन वगैरे कसं करायचं. तर बघा, लॉग इनचं पेज आलेलं आहे शालार्थ पोर्टलचं. यावर आता मी लॉग इन करून घेणार आहे. तर लॉग इन करण्यासाठी आपला शालार्थचा युजर ID password आपल्याला इथे टाकावा लागणार आहे. युजर ID password आणि त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा जसा तसा इथे टाकून आपल्याला तिथे सबमिट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी इथे अगोदर लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण बिल कसं तयार करायचं ते बघणार आहोत. पोर्टलवर मी माझ्या शाळेचा ID password टाकून लॉग इन करून घेतलेला आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. मोबाईलवरून आपण हे करणार आहोत, त्यामुळे मी थोडं झूम करणार आहे मध्ये, कारण आपल्याला ते बरोबर दिसलं पाहिजे. तर बघा, इथे मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे, इथे नाव आलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला इथे बिल तयार करायचं आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये आपण इथे वर्क लिस्टवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला हे जे ऑप्शन आलेले आहे यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर जे पेरोल आहे त्यामध्ये जायचं आहे. तर बघा, इथे पेरोल इथे आपण जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर आपण बिल तयार करण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी करून घ्यायच्या आहे, काही टॅब वगैरे काढून घ्यायचे आहे. कारण मागच्या महिन्यामध्ये मित्रांनो आपल्याला काही एरियस वगैरे आपण इथे ॲड केलेलं होतं, ते आपल्याला आता कमी करून घ्यायचं आहे. तर बघा, आता त्यासाठी आपण इथे बघा पेरोलमधून आपण Employee eligibility for allowances and deduction यावर आपल्याला जायचं आहे. इथे त्या टॅब असणार आहे, आपल्याला माहीत असेल जर आपण बिल वगैरे बनवत असाल तर. तर या टॅबमध्ये आपण जाणार आहोत. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आता एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि तिथे आपल्याला त्या ज्या टॅब आहे त्या अगोदर बघून घ्यायच्या आहे, कोणत्या टॅब आपल्याला काढायच्या आहे, कोणत्या लावायच्या आहे. तर बघा, आता अशा पद्धतीचा इंटरफेस इथे आलेला आहे. इथे आपल्याला आपल्या शाळेतील जे शिक्षक असणार आहे त्यांची नावे इथे दिसणार आहे, जेवढे असतील तेवढ्यांची. तर माझ्याकडे आम्ही दोघं शिक्षक आहोत, तर दोघांची नावे इथे आलेली आहे. तर मी माझ्या नावावर क्लिक करून घेतो. ज्या एका एका व्यक्तीचे आपल्याला त्या टॅब वगैरे काढायचे आहे किंवा लावून घ्यायचे आहे. तर बघा, त्या इंटरफेस आलेला आहे मित्रांनो. इथे आपल्याला ज्या टॅब आहे त्या कोणत्या काढायच्या जर असेल तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर बघा, मला इथे कुठले टॅब वगैरे काढायचे नाही आहे, कारण मागच्या वेळेस एरियस होतं, परंतु तिथे एक्स्ट्रा टॅब वगैरे लावलेली नव्हती एरियसची. तर त्यामुळे ज्या टॅब आहे त्याच ठेवायच्या आहे. तर मी आता हे क्लोज करून घेतो, परंतु आपल्याला एकदा चेक वगैरे करून घ्यायचं आहे. तर बघा, आता माझं इथचं काम झालेलं आहे. इथे कुठल्याच टॅब वगैरे काढायच्या नाही आहे. तर आता आपणाला जे आता मागच्या महिन्यामध्ये एरियस लावलेलं होतं त्या एरियसची रक्कम आपल्याला कमी करून घ्यायची आहे. तर बघा, पुन्हा आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. तर वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर इथे बघा पेरोलमध्ये जायचं आहे. पेरोलमध्ये गेल्यानंतर बघा इथे एम्प्लॉय इन्फॉर्मेशन म्हणून आहे, ही जी टॅब आहे यावर जायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे आपले जे काही डिडक्शन वगैरे असतात किंवा इतर काही टॅब आहे, तर यामध्ये पहिली जी टॅब आहे नॉन, ही जी पहिली टॅब आहे ड्यूज अँड डिडक्शनवाली, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला जे काही आपले डिडक्शन आहे गव्हर्नमेंट थ्रू ते आपल्याला इथे दिसणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला इथे वर हे जे आहे सिलेक्ट, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अलाउन्सेस की डिडक्शन कुठे बदल करायचा ते अगोदर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर इथे अलाउन्सेसमध्ये मागच्या महिन्यामध्ये एरियस जास्त टाकलेला होता, त्यामध्ये थकबाकी होती, त्यामुळे तर मी अलाउन्सेसवर क्लिक करून घेतो. त्यानंतर इथे सिलेक्ट पे आयटम म्हणून आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे कुठे कुठे आपल्याला तो बदल करायचा होता ते आपल्याला इथे पाहायचं आहे. तर बघा, ॲडिशनल HRA जो होता तो मागच्या वेळेस त्याची थकबाकी होती, तर याला मी क्लिक करून घेणार आहे. तर याला ओके करून घ्यायचं आहे. असा पद्धतीचा मेसेज येणार आहे आणि खाली बघा इथे बिल ग्रुप म्हणून आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा बिल ग्रुप येणार आहे, त्याला टिक करून घ्यायचं आहे. आणि आता बघा इथे हे जे रक्कम आहे त्या टॅब अंतर्गत ॲडिशनल HRA मी सिलेक्ट केलेला आहे. त्या अंतर्गत ही रक्कम इथे आलेली आहे, कारण इथे मागच्या वेळेस थकबाकीची रक्कम होती, त्यामुळे एवढी रक्कम दिसत आहे. तर आता ही मला इथून कमी करून घ्यायची आहे. तर मी आता इथे मॅन्युअली कमी करून घेणार आहे. ही 880 रुपये करून घ्यायची आहे, तर ती मी करून घेणार आहे. तर बघा, ही 880 रुपये मी इथे करून घेतलेली आहे. दोघांची मी करून घेणार आहे. एका वेळेस तसं आपल्याला दोघांची करता येणार आहे, जेवढे शिक्षक आहेत तेवढ्यांची. तर बघा, आता ही रक्कम मी कमी करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे आहे बदल हा सेव्ह करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे सेव्हचं बटन आहे, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर "Are you sure want to update detail" म्हणून याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, याला सुद्धा ओके करणार आहोत. तर आपला जो काही बदल होता तो करायचा होता तो करून आपण घेतलेला आहे. आपल्याला कुठली टॅब वगैरे लावायची नव्हती, फक्त रक्कम जी आहे ते कमी करून घ्यायची होती. ॲडिशनल HRA मागच्या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचा एरियर्स निघालेला होता, तर तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. तो आता मी क्लोज करून घेतो. हे सर्व झालेलं आहे आपलं. आता मित्रांनो, आपणाला इथे बिल जनरेट करावं लागणार आहे, कारण आपले सर्व जे काही बदल होते, जे काही टॅब लावायचे होते, जे काही बदल होते, जे काही रक्कम कमी जास्त करायची होती ते झालेलं आहे. आपले इतर काही बदल करायचे असतील, काही सोसायटी वगैरे आपल्याला वाढवायची असेल, कमी करायची असेल, एखादी LIC वगैरे, तर ते आपण करून घ्या. आणि त्यानंतर आता आपण वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत. इथून आपण पुन्हा पेरोलला जाणार आहोत. पेरोलमधून पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे टॅब आहे यावर आपण जाणार आहोत. इथून आपल्याला बिल तयार करावं लागणार आहे. तर बघा, यावर गेल्यानंतर इथे बघा, ही जी टॅब उघडलेली आहे नवीन, जनरेट रिजनरेट पेबिल म्हणून, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. आणि इथे आपल्याला इयर बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे, तर इथे मंथ सिलेक्ट करून घ्यायचा. मंथवर आपण क्लिक केल्याबरोबर बघा, सर्वात शेवटी सप्टेंबर आहे. सप्टेंबरला आपण क्लिक करून घेतलं. त्यानंतर इथे बिल नंबर जो आहे यावर आपण क्लिक केल्यानंतर आपला बिल ग्रुप येणार आहे. याला फक्त टिक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता इथे काहीच नाही करायचं आहे. खाली बघा, दोन तीन टॅब आपल्याला दिसणार आहेत. त्यापैकी आपल्याला जे जनरेटची टॅब आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपलं बिल जे आहे ते अगदी 2 ते 5 सेकंदामध्ये ते जनरेट होणार आहे. आपल्याला अशा पद्धतीचा मेसेज येणार आहे, "Change statement and pay bill generated successfully" म्हणून. याला सिम्पली आपण ओके करून घेणार आहोत. याला ओके केल्यावर आपलं हे जे बिल आहे हे अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर बघा, हे आपलं बिल तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने माझ्या शाळेचं मी बिल तयार करून घेतलेलं आहे मोबाईलवरून. आणि स्टेटस बघा या बिलाचं, पे बिल जनरेटेड आहे. तर याला आपल्याला नंतर फॉरवर्ड करायचं असते. तर ते फॉरवर्ड कसं करायचं ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
तर बघा, तत्पूर्वी आपण बिल जनरेट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला लगेचच ते फॉरवर्ड करायचं नाही आहे. आपल्याला अगोदर ते चेक करून घ्यायचं आहे, कमी जास्त काही चेंजेस वगैरे किंवा काही चुकलं असेल तर. तर त्यासाठी आपण जाणार आहोत रिपोर्टमध्ये. रिपोर्टमध्ये आपण इथे क्लिक करून घेणार आहोत रिपोर्टवर. रिपोर्टवर आपण क्लिक केल्यानंतर बघा, ऑल रिपोर्ट जे आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे मंथ आणि इयर बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे. आपल्याला बिल डिस्क्रिप्शन यावर क्लिक करायचं आहे. तिथे पुन्हा बिल ग्रुप येणार आहे, त्याला टिक करणार आहोत आणि शो रिपोर्ट हे जे ऑप्शन आहे यामध्ये, यावर क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. आता बघा, आपलं जे बिल आहे ते आपल्याला दिसणार आहे. तर बघा, इथे दोन टॅब आलेले आहे, main report, other report. Main रिपोर्टवर आपण टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर बघा, तिथे ऑप्शन आलेले आहे outer, inner, bank statement, avoidance roll वगैरे. तर इनरवर मी क्लिक करून घेतो. आपल्याला तीन फक्त त्याच्यातले फॉर्मॅट काढायचे असतात, इनर, अकॉर्डन्स रोल आणि बँक स्टेटमेंट. तर हे माझं इनर आहे. इनरमध्ये आपल्याला आपलं जे बिल आहे ते सर्व दिसणार आहे संपूर्ण आणि जे काही मला बदल करायचे होते ते सुद्धा इथे बदल बरोबर झालेले आहे. ते मला चेक करून घ्यायचे आहे आणि चेक करून झाल्यानंतर हे बिल बरोबर आहे. तर आपल्याला इथून याची PDF वगैरे मोबाईलवरून जर आपण करत असाल तर आपल्याला इथून PDF याची जनरेट करता येणार आहे आणि PDF असली की आपल्याला कुठूनही त्याची प्रिंट वगैरे काढता येणार आहे. तर बघा, आता हे बिल माझं बरोबर आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला इनर आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर बँक स्टेटमेंट, अकॉर्डन्स रोल हे सुद्धा आपल्याला पाहता येणार आहे. जसं बँक स्टेटमेंट आहे अशा पद्धतीचं येणार आहे. त्यानंतर अकॉर्डन्स रोल आहे. तर हे तीन पेज आपल्याला या बिलाचे काढायचे असतात. तर हे तीन पेज आपण बघितलेले आहे, चेक केलेले आहे, आपलं सर्व बरोबर आहे. आता आपणाला हे जे बिल आहे हे आता आपलं बरोबर आहे, त्यामुळे आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे. तर फॉरवर्ड करण्यासाठी अजून आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर पेरोल, पेरोलवर गेल्यानंतर पुन्हा पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे टॅब होती जिथून आपण बिल जनरेट केलं, इथेच आपल्याला जायचं आहे. तर यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, आपण बिल जनरेट करण्यासाठी जनरेट, रिजनरेट पे बिल यावर गेलेलो होतो. आता आपल्याला View, Approve and Delete Bill या टॅबवर जायचं आहे आपल्याला बिल फॉरवर्ड करण्यासाठी. तर बघा, आता मी यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आपलं जे बिल आहे अशा पद्धतीने इथे दिसत आहे. आता आपल्याला हे बिल जे आहे हे फॉरवर्ड करायचं आहे. तर बघा, फॉरवर्ड करण्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं आहे, हे जे बिल आपल्याला दिसत आहे पहिल्या रकान्यामध्ये आपल्याला इथे चेक बॉक्स म्हणून आहे, यावर याला टिक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी याला टिक करतो. टिक केल्यानंतर आता हे बिल सिलेक्ट झालेलं आहे. आता खाली आपल्याला तीन टॅब दिसणार आहे. यामध्ये पहिली टॅब असणार आहे फॉरवर्ड बिल, त्यानंतर डिलीट बिल आणि जनरेट चेंज स्टेटमेंट म्हणून. तर आपल्याला फॉरवर्ड करण्यासाठी हे फॉरवर्ड बिल जे आहे यावर क्लिक करायचं आहे. फॉरवर्ड बिलवर क्लिक केल्यानंतर बघा, "Do you wish to forward pay bill to level 2 DDO?" DDO 2ला आपल्याला हे फॉरवर्ड करायचं आहे का, असं एक कन्फर्मेशन तिथे येणार आहे. याला सिम्पली आपल्याला ओके करायचं आहे. तर या अगोदर सुद्धा आपण ही प्रोसेस बघितलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण सप्टेंबर 2024चं Shalarth PayBill कसं जनरेट करायचं अगदी सहजपणे, कोणकोणते बदल आहे, कोणत्या टॅब काढायचे आहे, लावायचे आहे, कोणकोणते चेंजेस आहे, कोणत्या रकमा कमी करायच्या आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली आहे. जर आपण हा व्हिडिओ पूर्ण जर बघितलेला असेल तर आपण अगदी सहजपणे आपल्या शाळेचं बिल तयार करू शकता. तर मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या बांधवांचे कॉमेंट्स होते की सर, प्रत्येक महिन्याचं बिल जनरेट करतानाचा व्हिडिओ तयार करत चला. तर मित्रांनो, हा होता Shalarth PayBill September 2024चा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.